Hello everyone, welcome to Royal SwatiYogesh Vlogs. Guys, आज आपण चाललो आहोत गुजरात आणि गुजरातच्या ट्रिपचा आज आपला पहिलाच दिवस आहे आणि आपण ऑन the way त्र्यंबकेश्वरला जाऊन आपण नाश्ता वगैरे करणार आहोत आणि मग तिथून पुढे आपण ट्रिप कंटिन्यू करणार आहोत. तर आपण पहिला स्पॉट आपला आहे निखिलेश्वर महादेव मंदिर, म्हणजेच ओम मंदिर, नगर हवेली म्हणून एरिया आहे, त्या साईडला येतं ते. आणि आपला नाशिकवरून हार्डली 170-180 किलोमीटरच्या आसपास बसतं ते. तर चला आपण निघूया आता गुजरात ट्रिपसाठी.
आणि आजपासून सगळे गुजरातचे ब्लॉग बघायला भेटणार आहे, सो Video बघायला अजिबात स्किप करू नका.
Exactly. हो.
सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपण गुजरात एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करणार आहोत, कारण खूप दिवस झाले आपण गुजरात एक्सप्लोअर केलेलं नाहीये. तर यावेळेस आपण गुजरात ट्राय करतोय फिरण्याचं. तर बघूया आपण काय काय एक्सप्लोअर करतोय. हॅपी हॅपी.
दादा, गाडी नेमकं कोण चालवतंय, पप्पा का तू? हा.
गाडी कोण चालवतोय बेटा?
ले बाळ.
दादू चालवतोय. कोण चालवतोय गाडी? दादू चालवतोय. नाही ना भाऊ, दादू दादू असं कसं गाडी चालवतो?
कसं? स्पीड ब्रेकर आला.
त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरच्या एंट्रन्स गेटच्या अगदी समोर हे हॉटेल आहे. इथं आम्हाला खूप छान अशी सर्व्हिस मिळालेली आहे. आमच्यासाठी गरम गरम वडापाव रेडी करून दिले आहेत. वडापाव खायचा का?
द्या ना, अहो द्या.
छान आहे.
योगेश खूप दिवसानंतर ट्राय करत असेल.
3 महिन्यानंतर वडापाव खातो.
आपण आता कुठे थांबलोय?
आपण आता त्र्यंबकेश्वरला थांबलेलो आहे. आपण डायरेक्ट निखिलेश्वर महादेव मंदिराला चाललो आहे. इथून 110 किलोमीटर आहे रफली. आणि ऑन the way road खूप छान आहे. जव्हारवरून जायचं आहे. माझा सगळ्यात आवडता रोड आहे, नाही का?
माझा पण.
जबरदस्त व्ह्यू आहे.
आवडतोय तो. खूप छान view आहे.
त्यामुळे आपण आता इथं नाश्ता करायला थांबलेलो. नाश्ता झाल्यावर आपण छानपैकी उसाचा रस ऑर्डर केलेला आहे. मित्रांनो, आपण हेल्दी ज्यूस पिल्यानंतर चला आता गाडीकडे जाऊया आणि बॉटल्स वगैरे सगळे रिफिल करून घेऊया. आपण 20 लिटरचा जार आपल्यासाठी घेतलेला आहे आणि हॅप्पीसाठी 10 लिटरचं सेपरेट वॉटर घेतलेलं आहे.
आम्ही आता जव्हारमध्ये पोहोचलेलो आहोत. हार्डली आता इथून 60 किलोमीटर राहिलंय आपलं लोकेशन आता. आणि इथून तिथून दादूच गाडी चालवतोय नाही का?
हे बघा, आज पप्पाला आराम.
आणि रोड पण एकदम जबरदस्त आहे. काय रे बेटा, कोण चला रहा है गाडी?
अरे बापडा.
गाडी कोण चालवतोय मम्मीला सांग. दादू. हा, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आज आपल्याकडे नवीन ड्रायव्हर ट्रेनिंग वर आहे. बा बेटा, जव्हार पासून पुढं आता गाडीचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे आपल्या. स्वाती पाटील आता गाडी चालवतायत. चालवताय बेटा स्वाती पाटील गाडी चालवते आपली. काय कोण? चला तर मंडळी, आपण आता गुजरात बाउंड्रीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आपण इथं आता जेवण करण्यासाठी थांबणार आहोत एक 5 ते 10 मिनिटात. तुम्हाला हा गुजरात टूर जर का पूर्ण बघायचा असेल ना गाईज, तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गुजरात टूरचा पहिला दिवस अतिशय सुंदररित्या असा पार पडला आहे. तर आपण आता ह्या स्पॉटवर आपण थांबणार आहोत गाईज, इथंच आपण जेवण करणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.